श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहेब आगे बढ़ो, वैभव नाईक आगे बढ़ो. आमची मागणी मान्य करा, आमची मागणी मान्य करा. कोण बंद करणार नाही, कोण बंद करणार.
तालुक्यातील अनेक रस्ते खराब झालेले आहेत आणि औद्योगिकदृष्ट्या आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्व असलेल्या कुडाळ मालवण मालवणचे दररोज लोक कुडाळला येत जात करत असतात. हॉस्पिटलच्या माध्यमातून असून देत, शिक्षणाच्या माध्यमातून असून देत किंवा व्यापाराच्या माध्यमातून असून देत. आणि हा रस्ता यावर्षी पूर्णपणे पावसामध्ये खराब झालेला आहे. याआधी या रस्त्यावर मी आमदार असताना अनेकदा पैसे खर्च करून हा रस्ता व्यवस्थित ठेवला होता, परंतु गेल्या अडीच वर्षात महायुती सरकारमध्ये आणि आता जवळजवळ दीड वर्षामध्ये या रस्त्यावर कुठलाही खर्च झाला नाही. त्यामुळे हा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झालेला आहे. यातनं अनेक अपघात झालेले आहेत. अपघातामध्ये अनेक तरुण मृत्युमुखी पडलेले आहेत. याच रस्त्याची अवस्था नाही तर अनेक रस्ते, कसाल मालवण असून देत, कणकवली आचरा असून देत, आचरा मालवण असून देत, कवटी असून देत, चेंदवण असून देत किंवा माणगाव असून देत, हे सगळे रस्ते महत्त्वाचे जे रस्ते आहेत ते आज अत्यंत दयनीय असतात रस्त्याची अवस्था झाली आहे. परंतु इथले लोकप्रतिनिधींना या रस्त्याकडे लग बघण्याचं लक्ष नाही. दोन दिवसापूर्वी त्यांचाच बॉडीगार्ड माझ्याकडे एक बॉडीगार्ड म्हणून पोलीस होता, तो मला सांगत होता की तो त्यांच्याकडे दोन दिवसापूर्वी होता की इथनं जात नाहीत, आमदारांनी रस्ता तिकडनं घेतलाय. म्हणजे मालवणवरून कुडाळ जायचं तर हायवे मार्गे ते जातात. म्हणजे आपली पळवाट शोधण्याचं काम या आमदारांनी केलं आहे. खरं तर काही या आमदारांनी काही मॅनेजर नेमलेले आहेत आणि ते मॅनेजर लोकांचे प्रवेश वेगवेगळ्या कारणाने आपल्याकडे घेत असतात, आमिष दाखवत असतात. पाच लाखाचा कुठला तरी रस्ता देतो, परंतु हा कोट्यावधी रुपयाचा रस्ता पहिला पूर्ण केला पाहिजे आणि तो पूर्ण न केल्यामुळे आज रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. खरं तर माझ्या कुडाळ मालवणातील जनतेच्या सातत्याने आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना होते, आमचे नितीन वाळके आहेत, मंदार शिरसाट आहेत, राजन नाईक आहेत, अमरसेन सावंत आहेत, आमचे इथले विभाग प्रमुख शेखर गावडे आहेत, शोभा भोजने आहेत, बाबू टेंबुलकर आहेत, आमचे बाबी जोगी आहेत. या सगळ्यांकडे सातत्याने आता तालुका प्रमुख हरी खोबरेकर आहे, या लोकांकडे सातत्याने लोक मागणी करत होते की हा रस्त्यासाठी रस्ता सुधारा म्हणून. सोशल मीडियावर सुद्धा वारंवार ह्याच्यावर अनेक मीम्स आल्या आहेत, अनेक टीका झाल्या आहेत आणि त्यावेळी विरोधकांना सुद्धा लोकांनी आम्हाला विचारलं की विरोधक सुद्धा काय करतायत. खरं तर जनतेला मी सांगू शकतो की विरोधक सुद्धा आपली भूमिका बजावत आहेत, परंतु गेल्या दीड वर्षात जे आपण लोकप्रतिनिधी निवडून दिलात त्यांची काय अवस्था या रस्त्याची केली आहे, त्यांची आपल्या मतदारसंघात काय अवस्था हे लोकांनी पाहावं. आणि म्हणून आम्ही विरोधकावर आमच्यावर आज पोलीस आले आहेत. कालच्या आचरा झारापच्या रस्त्यावेळी आमच्यावर आंदोलन केलं म्हणून आमच्यावर गुन्हे नोंद केलात. तुम्ही किती गुन्हे सत्ताधाऱ्यांच्या फोनवर आमच्यावर करा, परंतु जनतेच्या प्रश्नासंदर्भात आम्ही सातत्याने लोकांबरोबर आहोत आणि लोकांबरोबर राहणार आहोत. हा रस्ता अधिकारी आता येतील, त्यांनी सांगितलं पाहिजे हा रस्ता कधी आम्हाला सु सुसूचित करून देणार, तोपर्यंत हे आंदोलन आमचं मागे घेतलं जाणार नाही. आणि संपूर्ण आज बघितलं महायुती सरकारमध्ये आज सगळ्या पद्धतीने सगळ्या पद्धतीने आज फक्त आश्वासन दिली जातात, परंतु या गेल्या दोन वर्षापूर्वी केलेल्या रस्त्यांचे सुद्धा पैसे या ठिकाणी दिलेले नाही आहेत. आणि आज काही लोक फक्त पत्र घेऊन या ठिकाणी फिरतायत. माझी इथल्या पालकमंत्र्यांना, माझी इथल्या खासदारांना, माझी इथल्या आमदारांना विनंती आहे की तुम्हाला जेव्हा कधी असेल, जेव्हा तुम्ही जिल्ह्यात याल, आमच्यावर टीका कराच, तुम्ही हिंदुत्वाचा विषय तुम्ही घ्याच, उद्धवजींवर टीका कराच, मतं चोराच तुम्ही, परंतु या रस्त्यावर सुद्धा जा. आणि जर वाटलं तुम्हाला आपले जे लोक आपण लोकांनी जे आपल्या निवडून ते लोक जर सुस्थितीत राहिले पाहिजेत तर हा रस्ता लवकरात लवकर करा. आणि शिवसेनेच्या वतीने मात्र हे आंदोलन आज जरी आज आम्ही आज अधिकारी कुठे आहेत बोलवते ना, नाही आता अधिकाऱ्यांनी बोलतो नंतर बाईट पुरवूया ना कंटिन्यू मॅडम पोस्ट काय
कुणाचा?
थांब थांब बाबा, थांब बाबा.
कनिष्ठ अभियंता कुडाळमध्ये.
कनिष्ठ अभियंता तुम्ही असता कुठे मॅडम?
कनिष्ठ अभियंता.
मग तुमचं ऑफिस कुठे आहे आणि एक्झिक्युटिव्ह ऑफिस?
अ, मालवणला आहे. अ, सावंतवाडी.
मग इथनं ह्या रस्त्यावर तुम्ही जाताय ना, खड्डे पडलेत की नाही मॅडम?
हो.
आता ह्या रस्त्याची सुरू रस्ता तुम्ही काय केला? काल आम्हाला पत्र काय तुम्ही दिलं?
ते आता जॉब मंजूर आहे आता, टेंडर प्रोसेस आहे, देखभाल, वार्षिक देखभाल दुरुस्ती.
कुठला जॉब मंजूर आहे? काय जॉब मंजूर आहे? वार्षिक देखभाल दुरुस्तीमध्ये काय करणार आहेत?
अ, खड्डे भरणार
म्हणजे किती रुपये खड्डे म्हणजे कसे भरणार आहेत ते? आता आता आम्ही याच्या आंदोलनाच्या आधी एक डंपर तुम्ही पाठवलेला, त्यांनी सांगितलं तुम्ही पाठवला म्हणून,
नाही, सॉरी, आम्ही नाही पाठवलं,
अ, सर, गैरसमज झाला. तो डंपर आमचा कोणाचा कोणाचा
आमचा नाही आहे.
मग कोणी पाठवलं?
नाही, डिपार्टमेंटचं नाव सांगितलं.
बरं बरं ठीक आहे, तो पाठवला तुम्ही.
हां,
आता तुम्ही खड्डे कसे बनवणार? तुम्ही प्रोसिजर काय सांगा तरी, खड्डे कसे बुजवणार आहे?
सुरुवातीला जे ओले खड्डे आहेत ते आम्ही खडीकरण भरणार.
खडीकरण म्हणजे काय करणार?
खडीकरण म्हणजे चाळीस, हां, खडीकरण करणार आपण त्याला.
दगड आणि माती टाकणार. दगड आणि माती करून साहेब टिकतील काय खड्डे सांगा बघ.
नाही, खडी आणि मुरुम वापरणार.
अहो मुरुम आणि माती म्हणजे मातीच आहे ना, मुरुम फक्त म्हणजे कडक मुरुम, मुरुम आणि माती एकच ना.
हेवी लोड गाड्या जातात परत.
त्याच्यानंतर एम टी एम पण आहे आपल्याकडे, डांबरीकरण, डांबरी
एम पी एम म्हणजे काय? ते कधी कस कधी होणार? एम पी एम कधी होणार आहे?
आता वर्कआउट उद्या किंवा परवा आम्हाला वर्कआउट मिळेल, दोन दिवसांनी सुरू करणार.
हां, मग एम पी एम म्हणजे किती किती रुपये मंजूर आहेत ह्या रस्त्याला?
अं, आता हे आठ आपल्याकडे जे कोडाळा जे आठ किलोमीटर आहेत, आठ पॉईंट तीस किलोमीटर आहेत, त्यासाठी सतरा लाख रुपये मंजूर आहे.
हां हां आणि ह्यांच्याकडे
अ, त्याच्यासाठी तीस.
ते म्हणजे सर सत्तेचाळीस लाख रुपये तुमचे मंजूर आहेत. किती किलोमीटर रस्त्यासाठी? तीस तीस किलोमीटर रस्त्यासाठी ना.
तीस किलोमीटर रस्ता. आता आम्ही जे आम्ही काम बघतोय ते एक किलोमीटर रस्त्यासाठी जवळजवळ वीस लाख रुपये तीस लाख रुपये लागतात ना मी बीबीएम करायला. तुमचं एस्टिमेट बीबीएम करायला एक कोटी.
आता आपण फक्त मेंटेनन्स धरला आपण.
हो साहेब, मेंटेनन्स धरला. आता हे आचारसंहिता लागणार, उद्या हे येणार, म्हणजे तुमचा कार्पेट रस्ता म्हणजे हा रस्ता होणारच नाही. सदतीस लाखात तुम्ही फक्त थूकपट्टी काढणार आहे.
आता आपण पूरहानीतून पण एक जॉब मागितला आपण त्यासाठी अडीच कोटी कळवले पूरहानीतून, ते पण मंजूर झालं की
हां हां हां.
अरे या भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे भ्रष्टाचार करणाऱ्या या आमदारांचं करायचं काय?
आता साहेब त्या रस्त्यावरनं बाजूने केबल घेतले तुम्ही ह्याच रस्त्यावर, ते त्याचे पैसे तुम्हाला मिळाले काय? त्यांनी द्यायचे पाहिजे ना पैसे आपल्याला. इलेक्ट्रिक केबल नेले मॅडम ती,
मालवण कसालच्या.
मग ह्या ह्याच रस्त्यावर नेली ना, परमिशन मिळाली काय?
हो बरोबर.
घेतली काय तुम्ही? त्यामुळे ते साईड पट्टी खाल्ल्यामुळे आणि रस्ता खसणार ना की नाही होणार सांगा. आमची काही तुमच्या विरोधात आमचं काय, आम्हाला काय हौस नाही या सगळ्या लोकांना, या महिला बघा किंवा या लोकांना. आम्हाला आज सगळ्या लोकांनी आम्हाला सांगितलं की सत्ताधारी करत नाहीत, विरोधकांनी काहीतरी करा म्हणून, बरोबर ना? सोशल मीडिया तुम्ही बघा, सत्ताधारी करत नाही, विरोधक करा, कारण हे बदल. मी हा रस्ता आता म्हणजे होणारच नाही, हे फक्त सुपट्टी लावायला आलेले आहेत. तुम्ही आता रस्ता दोन दिवसांनी तुमचं टेंडर मंजूर होणार, त्याला वर्क ऑर्डर द्यायला पंधरा दिवस लागणार. टेंडर मंजूर आल्यावर वर्क ऑर्डर तुम्ही
टेंडर प्रोसेस झाली आहे, फक्त वर्कआउट यायची राहील.
वर्क ऑर्डर दोन दिवसात, वर्क ऑर्डर दोन दिवसात.
मग पैसे घेण्यासाठी थांबलेत काय वर्क ऑर्डर? नाही नाही, टेंडर प्रोसिजर तुम्ही सांगता कधी झाली आहे?
टेंडर प्रोसिजर झाली, वर्क ऑर्डर येत्या दोन दिवसात होतील.
हो मग आजच द्यायची ना आठ दिवसापूर्वीच.
कोण ठेकेदार आहे? तो ठेकेदार कोण आहे?
की त्यांनी काम बिलो घेतले, अबाव घेतले, कोण ठेकेदार आहेत?
आता आम्हाला ते नाव वळता
अरे भाई तुम्हाला मी मी प्रोसिजरच झाली नाही मॅडम, खोटं काय ते सांगू नका ना.
मग कशाला तुम्हाला ज्यांचं सरकार आहे ते ठेकेदार, ते बरोबर.
एक अहो एक प्रोसिजर असते, टेंडर टेंडर टाकायची एक प्रोसिजर, टेंडर ओपन करायची एक प्रोसिजर, टेंडराबद्दल ते हे आहेत काय एल वन एल टू आहेत ती एक प्रोसिजर, नंतर तुमची त्यांनी अनामत भरली पाहिजे, नंतर त्यांनी वर्क ऑर्डर दिली, अशी प्रोसिजर असते ना. म्हणजे हे आता तुम्ही फक्त टेंडर भरला आणि तुम्ही आम्हाला खोटं सांगताय, तुम्ही खोटं तरी सांगू नका ना. आमची तुमच्या आता पहिला काय बोललं की तुमच्यावर आमची नाही, पिसाळ म्हणून अधिकारी आहेत ना, त्यांनीच काम घेतलं असं लोक सगळे सांगतात, आम्हाला काय माहित नाही, पण घेतलंय. आणि सव्वीस लाखाचं तुम्ही घेतलं. आणि मगदूम साहेब आम्हाला काय यांच्या नाही, ह्यांनी आता हे कनिष्ठ स्तरावरचे जेही घेऊन आले म्हणजे त्यांना बंदुकीचे नावं घेतले, जे काम स्वतः करतात आणि पैसे मलिदा खातात ते कोण आले?
ते पिसाळ साहेब कुठं ह्याला गेलेत ना रजेवर का ट्रेनिंग काय झाले?
हो पण कनिष्ठ आता
त्यांना फोन लावला होता सर, ते कुठं तर आउट ऑफ आहेत.
नाही नाही, ते असले काय आंदोलनाला येत नाही, ते घाबरतात ते.
नाही नाही पण साहेब आता हा रस्ता आहे ना, हे जे आता आम्ही हे आंदोलन आमचं चालूच राहणार आहे.
ते पैसे देऊन पास झाले आहेत.
तुम्ही रस्ता कधी जाणार ते आम्हाला सांगा, तोपर्यंत हे चालू होणार. कधी आठ दिवसात सुरू करतो, दहा दिवसात सुरू करतो, तुमच्या वरिष्ठांशी बोला.
टाकायचं नाही, तुम्ही जीएसबी टाका. जीएसबी आहे ना आमची मागणी मान्य करा.
गेल्या मे महिन्यात पाऊस सुरू
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमची मागणी मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
काम बंद करणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
तर आंदोलन करताना आपण बैलगाडीचा वापर केलाय, यामागचं नेमकं कारण काय?
नाही नाही, खरं तर या रस्त्यावर जाण्याची कुठल्याही फक्त आमदारांच्या आणि खासदारांच्या मोठ्या गाड्या असतात, त्यामुळे त्यांच्या गाड्या जाऊ शकतात, सर्वसामान्य लोकांच्या गाड्या जाऊ शकत नाहीत. म्हणून दुर्दैवाने या बैलगाड्याची आम्हाला आधार घ्यावा लागला.
पालकमंत्री नितेश राणे यांनी बावीस कोटीपेक्षा जास्त निधी या खड्ड्यांसाठी मंजूर केला होता, काय सांग?
नाही नाही, आपण बघितलं असाल या रस्त्यासाठी फक्त पन्नास साठ लाख रुपये रस्त्यासाठी आहे आणि खरं तर याचं नियोजन आधी केलं पाहिजे होतं. आता आचारसंहिता पडणार आहे या.